नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग संख्यांच्या या सिरीजमध्ये आपण 50 पेक्षा लहान आणि 25 पेक्षा मोठ्या संख्यांचे वर्ग कसे करायचे बघूया. याच्यात नेहमीप्रमाणे काय लक्षात ठेवायचंय, पाया हा 100 मानतो आपण, कारण आता इथं पाया आपल्याला 50 मानायचंय. 50 म्हणजे काय आहे? 1/2 गुणिले 100 आहे. 1/2 गुणिले 100. म्हणून डाव्या भागामध्ये उत्तराच्या जे काही येईल त्याला आपण 1/2 ने गुणणार आहोत आणि उजवा भाग नेहमीप्रमाणे 2 अंकी ठेवणार आहोत. बघा, 48चा वर्ग करायचा आहे आपल्याला. 48 हे 50 पेक्षा किती कमी आहे? 2 ने कमी आहे. 50 पेक्षा कितीने कमी आहे? 2 ने. आणि उजवा भाग 0 2 0 का लिहितो आपण? तर उत्तर आपल्याला 2 अंकी हवं आहे म्हणून. 48, आता 1/2 ने गुणायचंय, जे काही हे उत्तर येईल त्याला 2 ने गुणायचंय. 48 वजा 2 46, उत्तराचा उजवा भाग आला 2चा वर्ग 4. बे के बे, बे 23 46, 23 दोन्ही 46, 23 0 4 हा आला 48चा वर्ग. समजलं सगळ्यांना? आता बघा, 38चा वर्ग बघूया आपण. 38चा वर्ग, 38 हे 50 पेक्षा कितीने लहान आहे? 50 मधून नाही वजा करायचं, उत्तर मनात ठेवायचं 50 पेक्षा हे कितीने लहान आहे, ते कितीने लहान आहे? 12ने लहान आहे. 50 पेक्षा कितीने लहान आहे? 12ने. उत्तराचा उजवा भाग येणार 12चा वर्ग. बघा, हे जी काय बेरीज आहे, वजाबाकी बेरीज आहे, त्याला 1/2 ने गुणायचंय. 38 वजा 12, बघा 8तून 2 गेले 6, 2तून 1 3तून 1 गेला 2 आणि उत्तराचा वर्ग उजवा भाग 144. खर पाहिजे आपल्याला किती? 2च अंकी पाहिजे, म्हणून हा एक नंतर आपण कॅरी ऑन करणार आहोत. बघा, बे के बे, बे के बे, बे त्रिक 6, 13 अधिक 1 14, 14 44 हा आला 38चा वर्ग. समजलं सगळ्यांना? 14 44. ठीक आहे, नमस्कार.